CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नरेंद्र खेडकर यांची प्रकृती सुधारण्यासाठी ईश्वरकडे साकडे. जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांच्या प्रकृतीत सुधार होण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोणार येथील मोठ्या मारुतीचे दुग्धाभिषेक करून इब्राहिमशाह बाबाच्या मजारीत चादर चढवून साकडे घालण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडकर हे गत 10 वर्षापासून फुफ्फुसाच्या संसर्ग या आजाराने संभाजीनगर येथील MGM रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचारासाठी दाखल झालेत. फुफ्फुसाचा संसर्ग असल्या कारणाने त्यांची तब्येत चिंताजनक आहे. वैद्यकीय क्षेत्रातील नावाजलेले तज्ज्ञ डॉक्टर आनंद निकाळजे यांच्या देखरेखीत त्यांचा उपचार सुरू आहे. त्यांच्यावरील संकट टळून त्यांची प्रकृती पूर्णतः बरी होण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोणार येथील जागृत देवस्थान मोठा मारुतीस दुग्धाभिषेक करून अवलिया इब्राहिम शाह बाबा यांच्या मजारीवर चादर चढवून साकडे घालण्यात आले, अशी माहिती शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे यांनी आमच्या प्रतिनिधींना दिली. सदरील अभिषेकाचं आयोजन तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव सर, श्रीकांत मादनकर, कैलास अंभोरे, लुकमान कुरेशी, तानाजी मापारी, विनायक मापारी, तानाजी अंभोरे, इक्बाल कुरेशी, ज्ञानेश्वर दूध मोगरे यांनी केले होते. तर या प्रसंगी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.